इलेक्ट्रिक लाईन डिव्हायडरमध्ये स्थलांतरण केल्यास सुशोभीकरणासह रस्त्याच्या दोन्ही कडेला झाडे लागतील. सुरेंद्रसिंग पाटील. श्री ज्ञानेश्वरी जयंती निमित्त ज्ञानेश्वर मंदिर भुसावळ येथे ज्ञानेश्वर मंदिराची ट्रस्टी श्री रवींद्र भास्कर चौधरी, सच्चिदानंद कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटचे अनिल भटसर, पुजारी पवन जोशी यांना प्रसादरूपी सात झाडांची रोपे पर्यावरण जागर प्रतिष्ठानचे सुरेंद्रसिंग पाटील यांनी देत ट्रस्टीन कुटुंबासह प्रत्येकाने एक पेड माँ के लिए लावावे. भुसावळ नगरपालिका प्रशासनाला भुसावळ शहर हरितमय होण्यासाठी गावात येणाऱ्या मुख्य रस्त्यांवर इलेक्ट्रिक लाईन रस्त्याच्या कडेला असल्यामुळे मोठी झाडे लागत नाही. लावल्यास रोडवरील समोरील भाग दिसण्याकरिता फांद्या काढाव्या लागतात, तसेच तारांमुळे उंच वाढू शकत नाहीत, त्यामुळे वृक्ष लागवड करून उपयोग होत नाही. त्याकरिता इलेक्ट्रिक लाईनचे स्थलांतर डिव्हायडरच्या मध्ये केल्यास डिव्हायडरमध्ये कमी उंचीची शोची झाडे लागून सुशोभित दिसून रस्त्याच्या दोन्ही कडेला मोठी झाडे लागून झाडाखाली बरीच उंच मोकळी जागा राहून रस्त्यावरील भाग दिसेल. तसेच श्री रवींद्र चौधरी यांनी मंदिरास झाडे दिल्याबद्दल आभार मानले. सर्व मंदिराच्या बाजूला लावू तसेच तापमान कमी होण्यासाठी गंगाराम प्लॉट येथे इतरही झाडे लावून तापमानात घट होऊन ऑक्सिजनयुक्त वातावरण तयार करण करत वातावरणात फरक होऊन शहर सुंदर दिसेल असे सांगितले. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
जयंतीच्या निमित्ताने ज्ञानेश्वर मंदिर गंगाराम प्लॉट भुसावळ येथे ट्रस्टी आर बी चौधरी साहेब, भट सर यांना आज सात वृक्ष सात वृक्ष देऊन ज्ञानेश्वर जयंतीच्या निमित्ताने प्रसादरूपी सात वृक्ष मी पर्यावरण जागर प्रतिष्ठान सुरेंद्र सिंग पाटील देत आहे. तरी त्यांनी ते झाडं लावावे व आपल्या घर सगळ्या ट्रस्टींनी, आपल्या फॅमिलीने सगळ्यांनी एक एक झाड, एक पेड माँ के लिए असं ही संकल्पना सुरू आहे, त्या निमित्ताने लावावे व त्यांना त्यांचं संगोपन करावे. आज भुसावळ शहरासाठी माझी अशी मागणी आहे नगरपालिकेला की इलेक्ट्रिक लाईन जी आहे त्यामुळे मेन रोडावर इलेक्ट्रिक लाईन असल्यामुळे वृक्षारोपणास अडचण येते. दुकानदार लोक त्यांचा बोर्ड दिसत नाही, वर वायर असते, फांदी काटतात, काट लावतच नाही त्याच्यामुळे, कारण फांदी काटली तार जवळ येतात. त्यामुळे इलेक्ट्रिक लाईन शिफ्ट करावी डिवायडरच्या मध्यभागी व आजूबाजूला दोन्ही बाजूला प्रत्येकाला झाड लावण्यास सांगावे. ही माझी नम्र विनंती आहे नगरपालिकेला. प्रथम मागणी इलेक्ट्रिक लाईन हटवणे हेच मुद्दा, हाच मुद्दा महत्वाचा आहे. म्हणजे आपलं शहर एंट्री करेल तिथून हिरवगार दिसेल, कारण बहुतेक बहुसंख्य ठिकाणी अशा प्रकार आहे.
तर कारण लोकसहभागाशिवाय झाड जिवंत राहू शकत नाही.
प्लॉटमधील ज्ञा- स- श्री संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर यांच्यामध्ये लावायला श्री सुरेंद्र पाटील सर यांनी झाडे दिलेली आहेत. ती झाडे आपण सर्वांनी इथे लावू. आणखी भविष्यामध्ये मोठमोठी झाडे मिळाली तर आपल्या गंगाराम प्लॉटमध्ये जर लावली तर सर्व पर्यावरणयुक्त आपला गंगाराम प्लॉट होऊन उन्हाळ्यामध्ये ऊन तापणे ही समस्या सुटू शकेल. आणखी पाटील यांनी जे सांगितलं की इलेक्ट्रिक लाईन जी आहे जामनेर रोडवरील ती डिव्हायडरमध्ये लावून दिली तर आजूबाजूला लावताना वृक्ष लागवड ही फार मोठ्या प्रमाणात होईल आणि पर्यावरण सुधारणा होईल आणि सर्वांना ऑक्सिजनयुक्त शुद्ध हवा मिळेल आणि सर्वांचे आरोग्य सुधारू शकेल.